मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आकांक्षा विरकर यांच्याकडून श्री नागोबा यात्रेतील कुस्तीसाठी एकावन्न हजारांचे विशेष बक्षीस. दिनांक आठ रोजी निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, नामांकित पैलवानांची उपस्थिती. श्री नागोबा यात्रेनिमित्त होणाऱ्या पारंपरिक कुस्ती स्पर्धेला यंदा विशेष मानाचा तुरा लाभला आहे. म्हसवड बनगरवाडीचे रहिवासी आणि मीरा भाईंदरचे भाजप उपजिल्हाध्यक्ष शंकरभाई विरकर आणि त्यांची कन्या, मीरा भाईंदर भाजपचे सचिव आणि महिला कुस्ती मल्लविद्या महासंघ महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्ष आकांक्षाताई शंकर विरकर यांनी कुस्ती स्पर्धेसाठी तब्बल एकावन्न हजार रुपयांचे विशेष बक्षीस जाहीर केले आहे. यावेळी महाराष्ट्र कुस्ती मल्लविद्या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पैलवान गणेश मानुगडे हे पण उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या या उपक्रमास गावकऱ्यांकडून, कुस्तीप्रेमींकडून आणि नागोबा भक्तांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून यात्रेच्या कुस्त्या अधिक भव्य होण्याची चिन्हे आहेत. श्री नागोबा देवस्थान ट्रस्टतर्फे येत्या सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता नागोबा मंदिराशेजारील मैदानात निकाली कुस्त्यांची जंगी मैफिल रंगणार आहे. मसाईवाडी, विरकरवाडी, बोनेवाडी, खडकी आणि गंगोती येथील कार्यकर्त्यांनी मैदान सजवण्यासाठी मोठी तयारी केली आहे. देशविदेशात आपली छाप निर्माण केलेले नामांकित पैलवान या कुस्त्यांना हजेरी लावणार असल्याने स्पर्धेचे आकर्षण दुणावले आहे. हजारो कुस्तीप्रेमी आणि नागोबा भक्तांची उपस्थिती अपेक्षित आहे. कार्यक्रमात रणजित कुमार हलगी ग्रुप म्हसवड मैदानाला तालबद्ध स्वर देणार असून निवेदनाची भूमिका परशुराम पवार सर सांभाळणार आहेत. कुस्ती म्हणजे केवळ शक्ती नव्हे, तर मानसिक धैर्य, शिस्त आणि संस्काराचा संगम आहे. यात्रेच्या कुस्तींसाठी आकांक्षा विरकर यांचे योगदान खेळाडूंना दिलेल्या प्रोत्साहनाचे प्रतीक आहे. परंपरा जपत खेळाला बळ देणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.